नमस्कार, माझं नाव विशाल काळे, मुक्काम पोस्ट शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मोबाईल नंबर आहे शहाण्णव पासष्ट तेहतीस तेहतीस तेवीस. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शिवना या गावामध्ये आपण बळीराजा गावरान पोल्ट्री फार्म या नावाने पोल्ट्री फार्म चालू केलेला आहे गावरान पक्ष्यांचा. हे गावरान पक्षी आपण Bhakti Agro Farm यांच्याकडनं घेतले होते. त्यावेळेस नेमकीच सुरुवात झाली होती बरसातीला. जून महिन्यामध्ये आपण हे पक्षी घेतले होते. या पक्ष्यांची ग्रोथ मला एकदम चांगली वाटली होती त्यावेळेस. पक्षी एकदम हेल्दी होते, पक्षी एकदम तंदुरुस्त होते. पण त्यावेळेस माझ्याकडनं अशी चुकी झाली, नेमकी बरसात लागली आणि बरसातीच्या वेळेस मला जो तांदूळाचा भूस असतो त्याला पोल्ट्री फार्मच्या भाषेमध्ये तूस म्हणतात, तो तूस मला मिळाला नाही. आणि त्या तूसमध्ये आपण त्याच्याऐवजी आडा मशीनवरचं जे लाकडं कापण्याचं भूस असतं ते भूस आणलं होतं. ते भूस खाली आथरलं, आथरल्यानंतर त्यामध्ये ओलावा होता, गारवा होता आणि त्यावेळेस ते पक्षी त्याच्यावरती सोडले आपण. आणि सोडल्यानंतर नाही का पक्ष्यांची कमीत कमी एका महिन्यामध्ये पन्नास टक्के मॉर्टिलिटी झाली. ती चुकी माझी झाली, ज्यांनी पिल्ले दिले त्यांची चुकी नाही त्यामध्ये. कारण जो व्यक्ती पिल्ले घेतोय त्या व्यक्तीवर आधारित असतं की पक्षी सांभाळायचे कसे, संगोपन करायचं कसं, त्यांना खायला द्यायचं कसं, त्यांची गादी तयार करायची कशी. या पद्धतीने जर का स्वतःला कळालं तर नक्कीच गावरान हा जो पक्षी आहे, गावरान पोल्ट्री फार्म आहे, यशस्वी होतं. सांगायचं तात्पर्य असंच की भक्ती अग्रो फार्मचं जे मार्गदर्शन आहे एकदम तंतोतंत पटणारं आणि सुधारित मार्गदर्शन आहे. त्या मार्गदर्शनाने मला आज जवळपास नऊ महिने झाले मी पोल्ट्री फार्म करत आहे. माझं उत्पन्नही चालू झालेलं आहे. मी नरपक्षी विकलेलं आहे, अंड्याचंही उत्पन्न चालू झालेलं आहे. अंडे विकून मी चांगले पैसे कमवतोय. दुसरी गोष्ट, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी जवळपास दोनशे पिलं स्वतः काढली, संगोपन केली. आज ती एका महिन्याची झालेली आहे. त्यात मॉर्टिलिटी खूप कमी, कमी म्हणजे नगण्य आहे. मॉर्टिलिटी मॉर्टिलिटीचा प्रकार नाही, कारण संगोपन आणि संगोपन आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं मार्गदर्शन. आणि तेच मार्गदर्शन मला आज Bhakti Agro Farm गणेश वाघमारे सर असतील, त्या ताई असतील, त्यांनी तंतोतंत केलेलं आहे आणि यापुढेही करत राहतील, त्यांच्याकडनं अशी अपेक्षा करतो. हा पक्षी जो आहे तो कणखर आणि मजबूत आहे, कोणत्याही वातावरणात सूट होतो, कारण त्याचं नावच गावरान आहे. गावरान असल्यामुळे चांगला कणखर आहे, मजबूत आहे, टिकतोही चांगला. त्यांना फक्त व्यवस्थित खाणे पिणे आणि राहण्याची सोय, म्हणजे अन्न वस्त्र निवारा, हे जे म्हणतो ना आपण मानव जीवनामध्ये अन्न वस्त्र निवारा, जसं आपला जीव आहे तसंच त्यांचाही जीव आहे, त्यांनाही अन्न वस्त्र निवारा जशी आपल्याला गरज आहे त्यांना तशी गरज आहे. त्या पद्धतीने जर आपण त्यांचं संगोपन केलं तर नक्कीच पोल्ट्री फार्म यशस्वी होतो. आमच्या इथे एका शेतकऱ्याने पक्ष्यांखाली अंडे ठेवून साधारण ते तीनशे पिल्लं काढली होती. तीनशे पिल्लं काढल्यानंतर तीनशे पिल्लांपैकी एक पाचच दिवसात दीडशे पक्ष्यांची मॉर्टॅलिटी झाली. का झाली? कारण त्याचं रिझन आहे, त्यांचं संगोपन चुकलं, त्यानंतर खायला व्यवस्थित नाही, ब्रुडिंगची व्यवस्था नाही, तीनशे पिल्लं सांभाळणं कोंबडीखाली सोपं नाही. त्यामुळे इन्क्युबेटर आणि कोंबडीखाली पक्षी काढण्यासारखंच आहे, फक्त एवढं आहे की संगोपन संगोपन महत्वाचं आहे. ते पक्षी मॉर्टिलिटी झाली दीडशे, ते छोट्याशा कारणामुळे झाली, शिल्लक कारणामुळे झाली. कोणतं कारण? त्यांची विष्ठा जी आहे ना, नवीन नवीन लहान पिल्लांची विष्ठा चिटकत असते, त्यांचं पोट साफ व्हायचं नाही. पोट साफ झाल्या झाले नसल्यामुळे त्यांची जी विष्ठा आहे ती विष्ठा विष्ठे करण्याच्या जागी तिथंच चिटकून राहायची. त्यामुळे ते दीडशे पिल्लांची त्यांची मॉर्टॅलिटी झाली. कारण एकच, सांभाळ आणि मार्गदर्शन महत्वाचं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की भक्ती ॲग्रो फार्मच्या मार्गदर्शनाने खूप मोठा आपण या ठिकाणी प्रोजेक्ट उभा केलेला आहे. या प्रोजेक्टमध्ये आज हे हे जे पक्षी दिसत आहेत हे त्यांच्याकडनंच घेतलेले आहे. आणि दुसरी गोष्ट परत मध्यंतरी माझी पन्नास टक्के मॉर्टिलिटी झाली होती आणि त्यानंतर काही पक्षी राहिले होते. त्यामध्ये दुसरी चुकी माझी झाली की मी ह्या प्रकारचं ग्रीन नेट मारून ठेवलं, ग्रीन नेट करून ठेवलं आणि मी थोडंसं बाहेर गेलो. कुत्रे आले आणि कुत्र्यांनी पाच सहा कुत्रे आले आणि कुत्र्यांनी ग्रीन नेट फाडलं, आतमध्ये शिरले आणि त्यावेळेस दो शंभर ते दीडशे पक्ष्यां त्यांनी मारले. त्यावेळेस अक्षरशः मी खचलो होतो की मला आता पोल्ट्री फार्म करायचा नाही, पोल्ट्री फार्म बंद करायचा, यात नफा नाही, पैसे दिसत नाही. परंतु मी भक्ती ॲग्रो फार्मचे जे गणेश वाघमारे सर आहे, ताई आहे, त्यांना फोन केला. म्हटलं सर माझ्या संग असं असं झालं, माझा फार्म पूर्ण चेक झाला, कुत्र्यांनी मारलं. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं घाबरून जाऊ नका, नव्यानं सुरुवात करा. मी नव्यानं सुरुवात केली, जे उरले पक्षी त्यामध्ये सुरुवात केली, त्यांची अंडी काढली, त्यातले नर विकले, पिल्ले काढले. आज कुठंतरी माझा इन्कम चालू झालेला आहे, इन्कम चालू झालेला आहे. आणि यामध्ये आपण पाहू शकता की हे जे पक्षी आहे आता एकदम तंदुरुस्त आहे, त्यातले नर विकले, काही थोड्याफार माद्याही विकल्या, अंडेही चालू आहे आणि पिल्लही काढणं चालू आहे. म्हणजे आपलं प्रोडक्शन मॅन्युफॅक्चरिंग चालूच आहे. कारण मार्गदर्शन, आणि ते मार्गदर्शन म्हणजे गणेश वाघमारे सर, ताई, भक्ती ॲग्रो फार्मचं मार्गदर्शन तंतोतंत मला मिळत आहे. केव्हाही फोन केला, सर मला असा प्रॉब्लेम आला, लगेच सर तुम्ही हे करा, ते करा, असं करा, तसं करा. त्यांचं मार्गदर्शन म्हणजे एकदम मोलाचं मार्गदर्शन आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज भक्ती कुक्कुटपालन यशस्वी होताना दिसत आहे.
सांगायचं म्हणजे तात्पर्य एवढंच, तुम्ही पिल्लं खरेदी करताय कुठून याला महत्त्व नाही. तुम्ही पिल्लं खरेदी करा कुठून पण, संगोपन करा कसं पण, पण मार्गदर्शन महत्त्वाचं. पोल्ट्री फार्ममध्ये बारीक नियोजन, काटेकोरपणा, म्हणजे पक्ष्यांना थंडी वाजत असेल तर त्यांना ऊब कशी मिळेल, पक्ष्यांना ऊन लागत असेल तर त्यांना सावली कशी मिळेल, पक्ष्यांना पाणी लागत असेल तर त्यांना पाण्यापासून वाचवता कसं येईल, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर खाद्य महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्यांची राहण्याची सोय. गावरान पक्षी हा झाडांवरती बसतो, तसंच आपल्याला शेडमध्ये झाडांसारखं बांबू असेल, पाईप असतील, याचं करावं लागतं, कारण पक्षी आपला वरती बसत असतो. त्यामुळे आपण या ठिकाणी पद्धतशीरपणे आणि चांगल्या रीतीने पोल्ट्री फार्म करत आहोत. आपण पाहू शकतात की हे पक्षी भक्ती ॲग्रो फार्मचेच आहे आणि त्यांनी मला एकदम चांगल्या क्वालिटीचे पिल्लं दिले होते. आपण पाहू शकता की या ठिकाणी आपण पिल्लं देखील काढलेले आहे. इथं पिल्लं आपले व्यवस्थित आहे, चांगले आहे, ब्रूडिंग पण व्यवस्थित चालू आहे. कारण आता टेम्परेचर जास्त असल्यामुळे वरून ऊन तपतंय, त्यामुळे आपण आता इथं लाईटची ब्रूडिंग बंद केली, कारण दिवस आहे आणि त्यांच्यानंतर सनलाईट वरून डायरेक्ट ऊन पडतंय, त्यामुळे आता दिवसाची लाईट बंद केली आपण. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही आतमध्ये की इथं पण त्यांना बसण्याची सोय केलेली आहे आपण. हे पक्षी असं मस्त वरती राहतो. त्यानंतर इकडं आपण त्यांना अंड्यांसाठी बॉक्स केलेले, हे पक्षी इकडे अंडे देतात, अशा प्रकारचे अंडे देतात. अंडे देण्यासाठी इथे जागा ठेवलेली आहे त्यांना. ही ब्रूडिंग रूम आहे आपली. पक्षी मस्तपैकी खेळतो, हिंडतो, फिरतो, कारण हे फक्त भक्ती ॲग्रो फार्मचं मार्गदर्शन आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज आपण कुक्कुटपालन सक्सेस म्हणजे झालेच आहे, झालोच आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण मार्गदर्शन महत्त्वाचं आहे.